चला मंडळी, बसताय ना पंक्तीला, कारण आजचा बेत आहे गावाकडच्या पंक्तीतली शाक भाजी, ज्याची चव आहे आरारा रारा खतरनाक. तर मंडळी काय करायचं, पितळेच्या हांडीमध्ये ना तेल, जिरं, कढीपत्ता आणि कांदा घालायचा आणि सोबतीला ना 2-3 तमालपत्र घालायची. आता कांदा चांगला मौसूद पडला की मग घालायचं टमाटर आणि मीठ घालायचं. टमाटर चांगलं गरगरीत शिजलं की हे स्पेशल हिरवं वाटण जे 1 महिना टिकतं, ह्याची Recipe मी ऑलरेडी पोस्ट केले, नक्की चेक करा. आता याच्यामध्ये घालायची महाराष्ट्रीयन घरगुती चटणी, हळद आणि तेल चुटचुटलं की मग घालायचं बटाट्याचं तुकडं आणि थोडंसं मीठ घालायचं आणि झाकण ठेवून ना मस्त वाफलवून घ्यायचं. आणि मग काय मंडळी, आता इथे घ्यायचं असं काटेरी वांग, त्याचं तुकडं करून घ्यायचं आणि मग शिजवलेला काळा चणा आणि शेंगदाण्याचं कूट. आता हे सगळं छान मिक्स करायचं, झाकण ठेवून ना पुन्हा एक वाफ काढायची. शिजवलेलं काळे चण्यातलं पाणी होतं ते आणि कडकडीत गरम पाणी घालायचं, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर घालायची आणि चांगलं ना आटवून घ्यायचं, तेव्हाच एकदम जबरदस्त फ्लेवर येतात. आणि मग काय मंडळी, तयार आहे की तुमची लग्नाच्या पंक्तीत बनवणारी चमचमीत अशी शाक भाजी, तेही गावाकडच्या स्टाईलमधली. तर पाहुण्या मंडळांनी नोंद घ्यावी, डाव्या अंगाला जेवणाची व्यवस्था केले, जेवल्याशिवाय जायचं नाही आणि आहेर म्हणून लाईक, शेअर, कॉमेंट करायला विसरू नका.